मी सार्थक लक्ष्मण जगदाळे. मी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी भाषण म्हणणार आहे. माझ्या भाषणाला तुम्ही like करा व share करा. 16व्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. पुढे हाच सिंह रयतेचा वाली झाला, ज्याच्या हातून महाराष्ट्र घडला. असा हा इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिव छत्रपती. महाराजांनी पन्हाळा जिंकल्यानंतर भगवडोल दिमाखानं फडकू लागला. पन्हाळ्याच्या पायथ्याच्या लोकांना कळालं, स्वराज्य आलं, आपण स्वराज्यात आलो. आणि पन्हाळ्याच्या पायथ्याच्या गावातील काही तरणी बाण जिगरबाज पोरं महाराजांना भेटायला आली. आणि त्याच पोरांमध्ये पन्हाळ्याच्या पायथ्याच्या गावातील मेवापूर गावचा एक पोरगा शिवा काशीद. नावही राजांसारखं, दिसायलाही हुबेहूब राजांसारखा, मिशी ठेवणार राजांसारखी, दाढीचा कट राजांसारखा, चालणार राजांसारखा, बोलणारही राजांसारखा. डोक्यात एकच नाद, जगावं तर वाघासारखं आणि लढावं तर शिवबासारखं. दुसरं सुचतच नव्हतं त्याला. राजांची आणि त्याची पहिली भेट डिसेंबर महिन्यातली आणि फेब्रुवारीमध्ये सिद्धी जौहरचा वेढा पडतोय. 65,000ची फौज अजगरांना विळखा घालावा असा महाराजांना विळखा घालून बसली. नेताजी पालकरांना सिद्धी हिलावला, छापा मारला, पण बळ तोकडं पडलं. नेताजीला पराभव पत्करावा लागला आणि महाराजांना कळून चुकलं, शक्तीपेक्षा युक्तीचाच वापर केला पाहिजे. आणि महाराजांनी बोलावणं धाडलं नव्याने स्वराज्यात आलेल्या, नव्याने सामील झालेल्या, हुबेहूब आपल्यासारख्या दिसणाऱ्या शिवा काशीदला. शिवा येता झाला, राज बोलावणं धाडलं जी. हो शिवा, शिवा तू आमच्यासारखाच दिसतोस असं आम्ही खूप ऐकून आहे. शिवा आता मला प्रत्यक्ष बघायचंय. तसं शिवा हरकला, झपाट्यानं आत गेला, राजांचा वेश घेतला, राजांचाच जिरेटोप डोक्यावर चढवला, राजांसारखाच मिशीला पीळ मारत राजांच्या समोर आला. राज कसा दिसतो जी? आणि बघत राहिले राजे. शिवा शिवा, अरे आरशात आमचंच प्रतिबिंब पाहिल्याचा भास होतोय शिवा. राजा म्हणजे तो सिद्धी बी आम्हाला ओळखायचा नाही. आणि स्तब्ध झाले राजे. शिवा तुला कसं कळलं, तुला कसं कळलं आम्ही तुला सिद्धीच्या भेटीस पाठवणार ते? राज एवढ्या दिवस तुमच्या संगती राहिलो ते का उगा व्हय? तुमच्या काळजाचा ठोका बी काय सांगते ते कळतंय आमासनी. राज द्या की इडा, जातो की भिडतो की जाऊन त्या सिद्धीला. आणि राजा सर्व दिशी पुढे झाले. शिवाला कडाडून मिठी मारली आणि राजांच्या डोळ्यातील एक अश्रू शिवाच्या पाठीवर पडला. अशी कौतुकाची थाप कुणाच्या पाठीवर पडलीच नव्हती. हे भाग्य, हे भाग्य शिवाच्या वाट्याला आलं, फक्त आणि फक्त शिवाच्याच वाट्याला.
पावसाळ्याच्या त्या किर्र रात्री राजे पन्हाळ्याहून विशाळगडाकडे निघाले आणि राजांचा वेश घेतलेला शिवा काशीद तहाची बोलणी करायला सिद्दीकडे आला. सिद्दी वाटच बघत होता. पालखी येताच सिद्दी पुढे झाला. आओ शिवाजी राजे. पालखीचा पडदा सरकला. आस्ते कदम राजे शिवराय खाली उतरले. गळे भेट घेतली. चलिये राजे. आणि राजांची पावलं शामियान्याच्या दिशेने पडू लागली. पण त्याच वेळी दोन संशयी डोळे रोखले गेले होते शिवरायांवर. राजांची पावलं शामियान्यातून आत पडताच त्याच वेळी ते दोन संशयी डोळे पुटपुटले, ये शिवाजी नहीं हो सकता. आणि थबकला सिद्दी. म्यानातून नंगी तलवार लखलखली, सब दिशे चालली, रक्ताची चिळकांडी उडाली, आकरीत असा कल्लोळ उडाला. शिवा रक्ताळला, व्याकुळला आणि सिद्दी विचारता झाला, सच बता तू है शिवाजी? आणि कडाडला शिवा, अरे हा मैं हूँ शिवाजी. दुसरा, तिसरा, चौथा वारांची मौचार झाली. सिद्दी विचारत राहिला आणि शिवा सांगत राहिला, अरे हा मैं हूँ शिवाजी. मग मात्र सिद्दी वळाला त्या दोन संशयी डोळ्यांकडे. ते दोन संशयी डोळे होते फाजल खानाचे. अफजल खानाचा मुलगा फाजल खान. कैसे कह सकते हो ये शिवाजी नहीं हो सकता? हुजूर, मैंने देखा है शिवाजी राजे को. अफजल खानाच्या वधाच्या वेळी मी पाहिलाय शिवाजी राजांना. त्या वेळेच्या झालेल्या झटापटीमध्ये शिवरायांच्या मस्तकावर वार झालाय. हे जर खरे शिवराय असतील तर यांच्या मस्तकावर वाराची ती खून पाहिजे. आणि सिद्दी झपटल्यासारखा पुढे झाला. डोक्यावरचा जिरेटोप मागे सरला. मस्तकावर वाराची ती खून नव्हती. शिवा सापडला. नंगी तलवार लखलखली, सब दिशे चालली, रक्ताची चिळकांडी उडाली, आकरीत असा कल्लोळ उडाला. शिवा रक्ताळला, व्याकुळला. मग अखेर शमशेर गर्दनीवर आली आणि सिद्दी विचारता झाला, मरने से पहले आखिरी बार पूछता हूँ, सच बता तू है शिवाजी? आणि कडाडला शिवा, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो ना तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काही कमी आहे काय? अरे या शिवाची छाती तुला फोडता आली नाही, माझ्या राजांची पाठ तू काय धरणार? सोडून दे ख्वाब, महाराष्ट्राच्या मातीत उभा आहेस तू, इथंच माती करू. आमच्याच वाटेवर येऊन आमच्याशीच वाटमारी करणाऱ्यांशी त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आमच्या वाटेवर परतत नाही आम्ही. हा इतिहास आहे आमचा. आणि अखेर झडली समशेर, शिवाचं मस्तक छाटलं, रक्ताला शिवा मातीत पडला. शिवा नावाचा अध्याय संपला. खरं तर जातेवेळी महाराजांनी शिवाला मिठीत घेतलं होतं, हे याचसाठी की माहिती राजांनाही होतं आणि माहिती शिवालाही होतं. या उपर भेट नाही, ही भेट अखेरची. शिवा सिद्धीच्या नाही, शिवा मृत्यूच्या भेटीला गेला होता. आपण मरणार हे माहिती असूनही हसत हसत गेला. डिसेंबर मध्ये ओळख, डिसेंबर मध्ये दोघे पहिल्यांदाच भेटले आणि फेब्रुवारी मध्ये सिद्धी जौहरचा वेढा पडतोय. आणि अवघ्या काही दिवसांतच राजे शिवाला विचारतायत, ए शिवा आमचे रूप घेतोस? ए शिवा मरायला तयार होतोस? होतोस, गेला, मेला. अरे अवघ्या काही दिवसांच्याच कालावधीत राजांनी या शिवाच्या उरात असं काय पेरलं असेल की हा शिवा काशीद मरायला देखील तयार होता. अनेक राजांनी गिरी दुर्ग उभे केले, अनेक राजांनी जलदुर्ग उभे केले, पण माझ्या राजांना नरदुर्ग उभे केले. हे त्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं ते शिवा काशीद सारख्या अनेक शूरवीर व जिगरबाज मावळ्यांच्या बळावरच महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी जो संघर्ष केला आहे तो ऐकल्यावर कुणाचेही मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच म्हणतो, अंधार फार झालाय आता दिवा पाहिजे, अंधार फार झालाय आता दिवा पाहिजे, या मातीला जिजाऊंचा शिवा पाहिजे, पुन्हा एकदा पेटून उठणाऱ्या मावळ्यांचा थवा पाहिजे, हर हर महादेव वादळी हवा पाहिजे, या मातीला जिजाऊंचा शिवा पाहिजे. धन्यवाद.